मित्रांनो नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मार्गशीर्ष महिना खूप जवळ आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवारी देवी घरी देवीची पूजा होते. ह्या पूजेला लागणारं सगळं साहित्य किंवा देवीच्या मुखवटे असते किंवा ओटीचं सामान असेल कुठं भेटतं, तर आपण आज चाललो आहे मस्जिद बंदरला. स्टेशनपासून 2 मिनिटांतर ना हाकेवर एक दुकान आहे. त्या ठिकाणी होलसेल आणि मुबलक दरामध्ये सगळ्या वस्तू भेटतात, देवीच्या पूजेच्या किंवा साहित्य भेटतं. तर आपण चाललो आहे आज मस्जिद बंदरला. त्या दुकानामध्ये कशा प्रकारे कोणत्या प्रकारे वस्तू होलसेलमध्ये भेटतात ना देवीच्या पूजेच्या किंवा साहित्य भेटतं ते आपण बघणार आहोत. चला जाऊया मस्जिद बंदरला. तर मित्रांनो, हे मस्जिद बंदर रेल्वे स्टेशनचं तिकीट गृह आहे. आपण जर 5चा डबा पकडला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या ठिकाणी नाही, 5चा डबा पकडला तर आपण मध्ये आलात हे तिकीट गृह लागतं. आणि समोर हा रस्ता जातो आपलं भुलेश्वर मार्केटला सरळ, आणि समोर असं आपलं ओसवाल ड्रायफ्रूट आहे. त्या ठिकाणी पुढे गल्लीमध्ये ते दुकान आहे. चला बघूया आतमध्ये जाऊन. या गल्लीमध्ये पुढे काय शॉप लागतं ते, चला आपण आतमध्ये जाऊया. अजून गल्लीमध्ये आलो ना अशा प्रकारे लेफ्ट साईडला समोर असं तो शॉप्स आहे. त्या ठिकाणी आपण होलसेलचं मार्केट आहे. आतमध्ये जाऊन देवीचा मार्गशीर्ष सगळं सामान या ठिकाणी उत्तम प्रकारे होलसेलचं भेटतं. मग चला आतमध्ये जाऊन बघूया कोणत्या प्रकारे कशा प्रकारे होलसेलमध्ये भावामध्ये या ठिकाणी आपल्या वस्तू भेटतात देवीच्या पूजेच्या. चला आतमध्ये जाऊया. मग बघता अशा प्रकारे ना घरी जर पूजा असेल मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर अशा प्रकारे डेकोरेशन पण भेटतं. हा बघ होलसेल मार्केट आहे, बघू शकता आपण. बघू शकता आपण अशा प्रकारे या ठिकाणी ना देवीचं सगळं सामान भेटतं, पूजेचं सगळं साहित्य आहे. हे बघू शकता आपण, हे असं असेल, शुभ लाभ असेल किंवा अशा प्रकारे भेटतं. हे लगभग ना छान आणि सुंदर आहे. आता 25 रुपयापासून ना 200-300पर्यंत हे मुखवटे भेटतात. हे लगभग 100 रुपयाचे आपण बघू शकता. या ठिकाणी 100 रुपयाचे असे मुखवटे आहेत. तसेच या ठिकाणी लगभग 120 ते 200पर्यंत सुंदर आणि छान आहे. अजून पुढे बघू शकता आपण या ठिकाणी आहे ना अशा प्रकारे पण आहे, लगभग 150-200पर्यंत असे सुंदर आणि छान मुखवटे सगळे या ठिकाणी असे पण मुखवटे आपण बघू शकता. तसेच हे पण आहेत, होलसेलमध्ये भेटतात, एक पीस नाही भेटत आपल्याला, लगभग 10 ते 15 पीस घ्यायला लागतात, बघू शकता. किंवा अशा प्रकारे पण आहेत आपण बघू शकता, किंवा अशा प्रकारे पण आहे, बघू शकता आपण. होलसेलमध्ये भेटतात, एक पीस भेटणं मुश्किल आहे. 40 रुपयाला बघू किती सुंदर आणि छान आहे ना. तसेच हे आहे 50 रुपयाला, सुंदर आणि छान आहे खूप. तसेच हे वस्त्र आहे देवीचं आपण बघू शकता, 170 रुपये. आपलं ताट आहे अशा प्रकारे 50 रुपये, लगभग 10 पीस आहे 150 रुपयाला. मित्रांनो देवीचं वस्त्र आहे आपण बघू शकता, एक 120 रुपयाला. असे अनेक प्रकारच्या व्हरायट्या ना या ठिकाणी आहे, खूप छान आणि सुंदर आहे. प्रकारे ना 20 पीस आहेत, 20 रुपयाला एक पीस, 12 पीस आहेत, अशा प्रकारे डझनमध्ये भेटतात.
लगभग 120 रुपयाला आपण बघू शकता. खूप सुंदर आणि छान आहे. हा पीस आपण बघू शकता, खूप छान आणि सुंदर आहे, युनिक आहे थोडे. सहा पीस आहेत, लगभग 60 रुपयाला सहा पीस आहे. खूप छान आणि लगभग सहा पीस आहेत, बघू शकाल ना आपण, 90 रुपये. खूप छान आणि सुंदर युनिक. सगळं लागतं ना सामान आपल्या देवीच्या पूजेसाठी या ठिकाणी सगळं भेटतं, बघू शकता आपण. खूप छान आणि सुंदर आहे, ते पण होलसेलमध्ये आपण या ठिकाणी घेऊन ना आपण स्वतः पण या ठिकाणी व्यवसाय करू शकता अशा प्रकारचं आहे. आहे लगभग एक पीस 20 रुपयाला आपण बघू शकता. जी वस्त्र भेटतात लगभग 150 रुपये, आपण बघू शकता लिहिले प्राईस एक पीस. गुलाबचं ताट आहे, आपण बघता लगभग एक पीस रुपये. खूप छान आणि सुंदर आहे, पण एक नाही भेटत, होलसेलमध्ये भेटतात या ठिकाणी. होलसेल मार्केट आहे, पण या ठिकाणी गर्दी खूप असते. बघता लोक, ही लोक या ठिकाणी खरेदीसाठी आलेत. तर आपण मस्जिद स्टेशन खूप जवळ आहे, 2 मिनिटं अंतरावर. पूजेचं ताट पण आहे लगभग 160 रुपये, बघू शकता आपण. खूप छान आणि सुंदर आहे. पण ताट आहे एक एक पीस लगभग 20 रुपये आहेत, लगभग होलसेलमध्ये भेटत डझनमध्ये एक पीस 20 रुपयाला. खूप छान आहे. पीसचं असं पण एक कुंकवाचं सेट आहे, आपण बघू शकता. लगभग 1 रुपये 12 पीस आहेत, पण एक एक पीस लगभग 20 रुपयाला 12 सेटचा नग आहे. शुभलाभ किंवा कुंकवाचा करंड आहे, लगभग 20 पीस आहेत, एक एक पीस लगभग 15 रुपयाला आहे. बघू शकता, खूप छान आणि सुंदर आहे. काय असं तर अशा प्रकारे रांगोळीचं साहित्य पण या ठिकाणी भेटतं, खूप होलसेल दरामध्ये बघू शकता आपण. किंवा ह्या प्रकारचे अशा प्रकारचे ना तोरण पण या ठिकाणी भेटतात, खूप छान आणि सुंदर बघू शकता आपण. मुखवटा आहे, आपण बघू शकता, दोन एक पीस आहे लगभग 80 रुपये. खूप छान आणि सुंदर आहे. लगभग हा 100 रुपयाला आहे एक मुखवटा. तसेच हा पण 100 रुपयाला आहे, आपण बघू शकता. तसेच पुढील दाखवतो अजून तुम्हाला. हा पण 100 रुपये, खूप छान आणि सुंदर आहे. तर आपण बघू शकता 12 पीस आहे, लगभग 216 रुपये 12 पीस पीस आहेत. लगभग वस्त्र आहे देवीचं, ते पण लगभग 168 रुपये डझनभर, पण होलसेल भावामध्ये भेटतं या ठिकाणी लगभग. हा पूर्ण सेट लगभग आपण बघू शकता 220 रुपये. हा पूर्ण सेट आहे देवीचा मुखवटा सगळं वस्त्र सकट असला ना लगभग 130 रुपये. 10 बाय 14ची आहे, लगभग 216 रुपये, बघू शकता आपण.
ह्या दुकानामध्ये आपण बघाल ना, तर कोणतेही असो, 25 रुपये वस्तू चालू होते. ते होलसेलमध्ये खूप स्वस्त दरामध्ये भेटते. आपण बघू शकता, देवीचे मुखवटे असेल किंवा देवीची चुनेरी असेल किंवा देवीचे वस्त्र असतील किंवा अशा प्रकारे देवीचा पूर्ण सेट असेल, होलसेल भावामध्ये भेटतं. तर खूप छान आणि सुंदर आहे. कुठे आहेत लगभग 10 पीस 251 रुपये आपण बघू शकता. लगभग एक पीस 180 रुपये आपण बघू शकता. लगभग 100 रुपये आपण बघू शकता. तर मार्गशीर्ष महिन्यात आपण जर काही घरी डेकोरेशन करायचं असेल ना, तर अशा प्रकारे सुंदर प्रकारचे फुलांचे हार पण या ठिकाणी भेटते, पण उत्तम आणि सोयीस्कर दरामध्ये. या प्लास्टिकचे ना हार पण अशा प्रकारे आहेत. खूप छान आहे, सुंदर. ते पण डझनमध्ये भेटतात, काहीतरी 70 ते 80 रुपये डझन आहे, आपण बघू शकता. तर मित्रांनो, देवीचे मुखवटे या ठिकाणी लगभग 25 रुपयापासून 200 रुपयापर्यंत भेटतात. तसेच देवीचं पूजेचं सगळं साहित्य असेल ना, सगळं होलसेल आणि मुबलक दरामध्ये भेटतं. तर मित्रांनो, आपल्याला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.